प्रशांत कोरटकर प्रकरण आता चांगलंच पेटलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी थेट आरोप करत प्रशांत कोरटकरवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. नागपूर आणि चंद्रपूर पोलीस त्याला सहकार्य करत असल्याचा गंभीर आरोप मिटकरी यांनी केलाय.
नाही, प्रशांत कोरटकर हा जरी पत्रकार आहे आणि तो एकुलता एक कमावता आहे असं त्यांच्या वकिलांनी काल युक्तिवाद केला असला तरी तो काही साधासुद्धा व्यक्ती नाही. जो मोठ्या मोठ्या गाड्या घेऊन, आता त्याच्या एका मित्रांनी, कलाटे नावाच्या एका मित्रांनी असं सांगितलं, जो मोठा उद्योजक आहे, तो म्हणतो तो माझ्याकडे आला होता आणि त्यांनी आम्हाला फिरवायला एक ड्राईव्ह मागायला गाडी दिली होती. त्याला जर एवढी मोठी गाडी रेंज रोव्हरच्या बरोबरीची कोणी चक्कर मारायला मागत असेल आणि त्याला सहज भेटत असेल तर काही साधा सुद्धा नाही आहे. त्याही पेक्षा पलीकडे जाऊन असं म्हणतो की त्याला ज्यांनी ज्यांनी मदत केली, मी अगोदरपासून सांगत होतो का चंद्रपूरमधल्या पोलिसांनी त्याला सहकार्य केलं, नागपूरमधल्या पोलिसांनी त्याला सहकार्य केलं, नागपूरचे अनेक अधिकारी पोलीस क्षेत्रामधले त्याच्या परिचयाचे आहेत आणि आता कोल्हापूर पोलिसांनी जी त्याला न्यायालयीन कोठडी मागितली होती त्यामध्ये ही गोष्ट सिद्ध झालेली आहे की त्याला अनेकांनी मदत केली. तो कुठं लपला होता, म्हणजे तो काही साधा नाही आहे. तो जितका नीच बोलला त्यापेक्षा वैयक्तिक तो विकृत आहे. त्याच्यामुळे त्याच्या नांग्या ठेचणं फार महत्वाचं आहे. त्याला कोणी कोणी मदत केली त्या सर्वांची चौकशी व्हावी आणि देशद्रोह याच्यावर दाखल व्हावा. सोबतच याचा जो भाऊ आहे राहुल सोलापूरकर, हा मोकाट सांडासारखा जरा सुटलाय, यालाही जरा सरकारने ताब्यात घ्यावं. आज तुम्हाला आठवत असेल, छत्रपती उदयन महाराज यांनी सरकारकडे या संदर्भात कठोर कायदा करायला विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी केलेली आहे. त्या मागणीचं मी मनापासून स्वागत करतो. maharashtra सरकारने महापुरुषांचा अवमान करणाऱ्या अपप्रवृत्तीच्या विरुद्ध एक कठोर कायदा आणण्याकरता तात्काळ एक दिवसीय विशेष अधिवेशन बोलवावं आणि त्यातून एक पर्याय काढावा की उद्या चालून प्रशांत कोरटकर सारखी अवलाद या maharashtra त जन्माला येणार नाही. त्याकरता शासनाने कठोर कायदे केले पाहिजे आणि प्रशांत कोरटकरला न्यायालयीन कोठडी आणखी वाढून मिळाली पाहिजे, कारण बरंच काही पाणी मुरलेलं आहे आणि त्याच्यासोबत जे पोलिसांचे आर्थिक संबंध आहेत ते सुद्धा या निमित्तानं बाहेर आले पाहिजे.
प्रशांत कोरटकर प्रकरणावरनं राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. आता प्रशासन आणि पोलीस यावर काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल आहे.